अरे, हॉलमध्ये कोण दिसत नाही आहे. आई बी नाही आहे, जुई नाही आहे. चल, हाच टाईम आहे मला निघून जायचा आहे, नाही तर अजून दोघी जणी दिसल्या सासूना 100 प्रश्न विचारतील मला. त्या पहिले इथून सटकून जातो मी.
गोल्याजीचं वातावरण मला काही ठीक नाही वाटू राहिलं. लपू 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 जातात. पाना कसे पाहू राहिले सेंट गिंट लावून. काय चालू आहे यांच्या मनात नाही काही समजत नाही बाई मला. काय फोनवर बोलत राहतात, कोणासंग बोलतात तर काहीतरी आहे पण गडबड गडबड आहे. रश्मी, पता लाव गडबड. गुल्याजी, काय गुल्याजी, गुल्याजी वा.
सांगा, काही काही मांजरा समोरून रस्ता कापतात, हिने मागून रस्ता काटला. काय म्हणते काय माहीत आता. जर चाललं गेलो ना पाहून अजून मग तिकडून आले की मला रातभर पकवीन ते. आता बोलायला पडते तिच्या संग. हां, बोला मॅडम, काय म्हणून राहिले? तुला किती खेप म्हटलं मागून आवाज नको ते जो म्हणून मायावाल्या.
काहून, कोणती सोयीक संबंध जोडायला चालले का? मागून आवाज नको देत जाऊ, हटकलं तर होणार नाही म्हणून. हं? बायको हो तुमची मी सात फेरे घेतले तुमच्या संग, मी अशीच नाही आली मागं लागून.
रश्मी, तू पागल आहे का बा? कुठची गोष्ट कुठे नेऊ राहिली? आता याच्या सात फेऱ्याचं काय आलं आपल्या लग्नाचं? काय बी बेवकूफ सारखी बोलू राहिली.
बेवकूफवाली मी नाही करू राहिली, तुम्ही करू राहिले गोल्याजी. हे 2-3 दिवस झाले पाहिलं, बाहेर बाहेर पाहू राहिले, फोनवर लय वेळ बोलता. कोणासंग बोलता बापा? चटका मटका करून, पावडर गिवडर लावून, हा सेंट गिंट मारून मी कुठे चालले? हे चालले कुठे? पहिले धन ते मारा सेंट गिंट आणि बापा बाहेर निघाले की सेंट मारून राहिले. काहीतरी गडबड आहे पण गोल्याजी.
कशी अक्कल आहे का नाही हो तुला? मॅटवानाचे काही बोलत राहतं. आता काय काय करेन मी? काय पोरगी पटू राहिलो का मी?
सांगता येत नाही बापा माणसांचा आजकाल. हं? माणसावर विश्वास नाही करावा लागते बाईले. बाईले शोक्षण नजरच पाहा लागते माणसाले.
कशी आहे बा येडे, एडी आहे एडी पुरी एक नंबरची. आई तुला तारीफ करते ती, माई सून अशी, माई सून तशी, नवऱ्यावर शक करते. काय कामाची बायको अशी?
मग तुम्ही शक लावीन मी असे कामं कोण करू राहिले? साहेब कोण कुठे चालले म्हणून?
हां, मी खरंच बोलू राहिलो. मी चाललो, माझ्या मित्राचं अर्जंट काम करून देणार म्हणले तर बस हे ऐकणं तुझ्यासाठी जरुरी आहे तेवढं मी तुला सांगितलं. आता मी सांगू शकत नाही, नंतर तुला सांगेन. हां, चल बाय.
अरे गोल्याजी, गोल्याजी, पाय गेलंच नाही माणूस. लयच नटाय काय. आता काय सोडतो मी. रात्री आले की गोष्टी विचारूनच नाही काय होती म्हणून. चल बाई, स्वयंपाक करतो. अरे बापा, भाऊजी कुठे चालले बापा एवढे सूट बूट घालून? हं, आज ऑफिसून सुट्टी आहे वाटते. आज ऑफिसचे कपडे नाही घातले, जॅकेट, टी शर्ट, जीन्स घातला. कुठे चालले का बाहेर? देराणी आणण्याचा विचार वाटते बापा. हं? तुमच्या चेहऱ्यावर कालपासून लय खुशी झलकत आहे. हं, पसंत आली का कोणती पोरगी?
वहिनी, आता तुमच्यापासून काय लपवणार मी? हां, तुमच्यासोबत तर सगळ्या गोष्टी शेअर आहेत माया. हां, तुम्ही माझ्या आईसारखे आता मोठ्या वहिनी आहात माया. तुमच्यापासून काही लपवणार नाही आहे मी. तुम्हाला जे आहे ते खरं खरंच सांगणार आहे.
अरे वा, कोणी पसंत आली वाटते मुलगी. हां, आली वाटते भाऊजीला पसंत. चांगलं आहे माय, चांगलं आहे. कोण आहे, कोण आहे पोरगी? सांगा ना, सांगा ना.
वहिनी, ती पोरगी.
आई माय, काय गोष्टी करतात बाई? मी आल्याबरोबर चुपच आहे ते दोघे जण. कायच्या गोष्टी आहेत बाबा अशा?
हां, नाही नाही वहिनी, ते आमचं गेट टुगेदर आहे थोडंसं मित्रा मित्रांचं, तिथे चाललो मी.
काय गेट टुगेदर?
वहिनी, मागं पहा.
उर्मिला, तू तर आली तर माहिती नाही पडत बाई, किती त्या पायांचा आवाज येते का नाही बा? मी काही जाणून नाही काढत बाई ना. हां, ते पहिलेपासून आहे, माझ्या पायांचा आवाजच नाही येत. बापा, काही इम्पॉर्टंट गोष्टी चालू होत्या का देर देर भावजायच्या? मी आधी तर बाबा बंद झाल्या गोष्टी. मी काय इकडं तिकडं करणार दिसतो का भाऊजींनी? भाऊजी तुमच्या संग गोष्टी शेअर करतात, मी बी तर बहिणीच हो ना, मी बी सुनाव या घरची.
नाही नाही उर्मिला वहिनी, असं काही नाही आहे, काही गोष्ट नव्हतीच बुवा. तेच सांगू राहिलं वहिनी म्हणे कुठे चालले म्हणे बुवा कपडे गिपडे घालून, आज ऑफिसचे कपडे नाही घातले तर मी म्हटलं गेट टुगेदर आहे आमच्या मित्रांचं थोडंसं, तिथे चाललो बुवा मी.
हो हो, तर तेच म्हणाले होते ते मला.
चला वहिनी बाय. हां उर्मिला वहिनी बाय, येतो मी.
चल बाई, झाडू मारलं मी, आता पोछा मारून घेते. तू किचन साफ केलं का पूर्ण? हो हो, केलं मी, पूर्ण सफा केलं. हे मला काय पागल समजतात का? मी एवढी हुशार आहो म्हटलं, या सगळ्या परिवाराला विकून मी आणणारी बाई हाव, आणि मला हे माझ्यापासून गोष्टीला पुरायले. जोपर्यंत ही गोष्ट मी आता समजून नाही घेईन आणि मला माहीत नाही पडेल तोपर्यंत मला गमणार नाही. मला उर्मिला म्हणतात, उर्मिला यांच्या गोष्टी नाही मी बाहेर आणल्या, नाही उघडीच केल्या गोष्टी. ज्या गोष्टीपासून लपू राहिले ना तेच गोष्ट मीच समोर आणेल. माझे नाव नाही तर उर्मिला नाही. पहा तुम्ही आता मज्जा. मायापासून लपू राहिले, मायापासून, उर्मिलापासून शक्यच नाही. पाहून घेईन मी यांले. रागिणी, चल ना, कशाची वाट पाहते? आज पुन्हा उशीर करते तू. चल ना, 2:30 वाजत आहेत ना. हे बघ अर्जू, तुला मी काल पण म्हटलं, हां प्लीज ऐक माझी गोष्ट, फायद्यात राहशील. अगं असं प्रेम करणारं कोणी मिळत नाही वेडे. हां मॅट नको बनू, काका काकूच नादी नको लागू. काका काकू लग्न देतीन करून मग पस्तावशील. रागिनी, तू त्या विषयावर बोलूच नको. मला नाही, मला तो विषय आवडलेलाच नाही आहे. तुला माहिती आहे ना, हां ते किती त्यांच्या आईची डिमांड होती. त्यावेळेस जर ते खरंच प्रेम करत आहेत माझ्यावरती, त्यावेळेस तिथे का बरं नाही बोलले प्रेमजी, का बरं नाही बोलले? तिथेच पक्ष घेतला असता तर तेव्हाच पक्क झालं असतं लग्न. पण त्यांनी पक्ष नाही घेतला, ते चूप राहिले. ते चूप कशामुळे राहिले? तिथंच बोलायला पाहिजे होतं ना. हां आईचं चुकत आहे, त्यांची आई गलत बोलत होती तर त्यांनी तिथंच बोलायला पाहिजे होतं. हां किती चांगलं वाटलं असतं सर्वांना, काकांना पण खूप छान वाटलं असतं की मुलगा खूप चांगला आहे. पण आता ते म्हणत आहेत माझ्यावर प्रेम झालं त्यांना, पण मी कसं यकीन करू? हां कसं यकीन करू त्यांचा? त्यांची आई कशी पाहिली ना तू, हां किती लालची बाई आहे ती. आता बाप्पा कसं करावं तुझं अर्चू, कसं करावं? अगं मुलगा आणि मुलगी राजी असल्यावर काय प्रॉब्लेम काय आहे? हां हा बघ, काका काकू काय जिंदगीभर पुरणार नाहीत. हां आणि त्याचबरोबर ते बुढी ती खुसट सासू, ते निर्मलाबाई, ते काय पुरणार आहे का? आणि ते कधी गड्डीवर लागेल सांगता येत नाही. झालं वय तिचं आता बुडगीचं ते. पण तुम्ही जीवनसाथी हा जीवनसाथी बनसान. आणि तुला मेन म्हणजे प्रेम, खूप प्रेम करते. हां मग प्रेम नाव पण आहे त्यांचं आणि ते त्यावर खूप प्रेम बी करतात. अजून काय मॅच पाहिजे तुला? हां तू मला त्यांच्या नजर तू पाहिलं ना, काल त्यांनी तुला प्रपोज केलं, तू नकार दिला, त्यांच्या चेहऱ्यावर रडकुंडी आला तर रडकुंडी. हे याच्यानं माहीत पडते खरं प्रेम आहे ते. वेडी नको बनू.
काय करू बाई, मला तिने रागिनी धर्म संकटमध्ये टाकून दिलं. रागिनी, मला पण या विषयावर बोलायचं नाही आता सध्या, तू राहूच दे ना. नाही, आता नाही तर कधी नाही, हे लक्षात ठेव तू. जे करायचं असते ना ते आताच करायचं असतं. मी म्हटलं त्यांना मी आणणार आहे म्हणून. काय तू बोलली? तुला शरम नाही येत रागिनी थोडीशी पण? अरे यार, कसली शरम, कसली शरम? या गोष्टीची शरम थोडं असते. प्रेमाचा मामला आहे बाई. हां, आपण तर प्रेमाकडून आहोत. प्रेमात जो आहे त्या साथ आपली आहे. हां, त्यांचं खरं प्रेम आहे, मी भडकलं. आता तू खूप हे ओव्हर करू राहिली ना. हं, तू कर, तुला जसं वाटते तू तसं कर, मला जसं वाटते तसं करेल. मी त्यांना म्हटलं की मी आणेल, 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 मी अर्चूला आणेल. नाही जायचं बाई, तू जा. मला खूप भीती वाटते अशा गोष्टींची. हां, प्रेम कसं काय, कोणी मुलं काय दोन दोन दिवस प्रेम करतात, मग विसरून जातात. अगं, त्याला टाईम तर दे, त्याला समजण्याचा प्रयत्न तर कर. जेव्हा त्यांना समजशील तेव्हाच तुला माहीत पडेल ना बेडे, खरं प्रेम आहे की नाही. पण मी माझ्या नजरेनं पाहिलं ना, मला खरं प्रेम वाटलं. मला प्रेम एक एकदम चांगला गुणी मुलगा वाटला. हां, एवढा मोठा त्यांनी MBA करेल आहे तरी ॲटिट्यूड नाही. पैशावाले पण लोक आहेत. हां, सर्वच गोष्टी आहेत. त्यांना तर किती चांगल्या चांगल्या मुली भेटतील, पण त्यांचं मन तुझ्यावर थांबलेलं आहे आणि त्यांना तुझ्याशी प्रेम झालेलं आहे. मला त्यांचा तो मित्र आहे ना गोल्याजी, त्यांनी सर्व सांगितलं, माझ्याशी बोलले दोघे जण. हां, पण बघ बरं अर्चू, खूप पस्तावशील लाईफमध्ये. गलत पार्टनर जर मिळाला ना तुला तर खूप पस्तावशील. ते दिसायला हँडसम आहेत, गुड लुकिंग आहेत, हां, टॉल आहेत, सर्वच गोष्टी आहेत ना. अजून काय पाहिजे? मी चालली घरी, तू येशील ते येईल, मी चालली घरी नाही तर. ठीक आहे मग बाई, तू जा, मी जाते भेटायला. मी सांगते त्यांना, मी तर जाणारच भेटायला बाबा. मी त्यांना म्हटलं ना, मी आणणार आहे अर्चूला, तू जा घरी, मला नाही यायचं. मी त्यांना भेटायला चालली गार्डनमध्ये. अगं रागिनी, ऐकून तर घे. रागिनी, हे भगवान, माझी मदत करा. मी खूप दुविधामध्ये आलेली आहे, खूप कन्फ्युजन होत आहे. कोण खरं आहे, कोण खोटं आहे, काहीच कळत नाही आहे मला. इकडे काका काकू दिसतात, इकडे प्रेमजीचं प्रेम दिसत आहे आणि एकीकडे मला ती माझी निर्मला सासू लालचीबाई दिसत आहे. कोणाकडे मी कळवडू? मला तर तीन तीन रस्ते दिसत आहेत. मला तर काहीच कळत नाही आहे. परमेश्वरा, मदत कर माझी.
गोल्या, ते नाही येणार वाटते यार. किती वेळ झाला बघ ना, 2:30 वाजून म्हटलं पुरे 15 मिनटं शिल्लक झाले, अजून नाही आली ते. हां, कॉलेज तर 2ला सुटून जाते. आली नाही, येणार नाही अर्जू. तिनं मला प्रेम नाही केलं, तिला मी आवडलोच नाही. मला असंच वाटते. खोटी आशा नको देऊ मला गोल्या, खोटी आशा नको देऊ. लावतो किती शरत, अर्चना येईन म्हणजे येईन. हां, मी तिच्या डोळ्यात त्यासाठी प्रेम पाहिलेलं आहे. हां, त्या दिवशी ते बोलू राहिली ती ना, त्या दिवशीच मी ओळखलं की ती तेव्हा प्रेम करते, म्हणून मी त्या साथ द्यायला तुला इथं आणलं. मी त्या दिवशीच ओळखलं असतं की ते तेव्हा प्रेम करत नसती तर, समजलं ना? तिने नाही म्हटलं नाही. एखादी तेव्हाच म्हणती मला तुम्ही आवडत नाही, मला तुमशी लग्न करायचं नाही, मला तुमचं प्रेम मान्य नाही. पण तिनं नाही म्हटलं, काहीच नाही म्हटलं, बस मी घाबरत आहे म्हणे. आता घरंदाज मुलगी आहे, थोडी घाबरणार तर सरीच नाही यार. हां, तू टेन्शन नको घेऊ, ते तेव्हा प्रेम करते, तू तिला आवडलेला आहे आणि मी तुमची सेटिंग करून देतो म्हणजे करून देतो, काही हो.
गोल्याजी, खोटी आशा देऊ नका. हं? खोटी आशा देऊ नका. प्रेमजी येणार नाही आहे, ते येणार नाही. अर्चनाने म्हटलं मी जाणार नाही, मी येत नाही. मी अर्चूला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती समजलीच नाही. पण ती नाहीच म्हणते. ती म्हणते मी सो कन्फ्युजन आहे म्हणते, मला खरं प्रेम काय, मी कसं ओळखू?
काय बापा, वेळेपण आहे पूर्ण, हा पूर्ण वेळेपण आहे. इतकं चांगला मुलगा तिला कधीच भेटणार नाही. पण माझं प्रेम अर्चूसाठी खोटं नव्हतं, माझं प्रेम खरं होतं. मी जीवाभावापासून अर्चूला प्रेम करतो आणि तिला मनोमन मी स्वीकार केलेला आहे. जाऊ द्या आता, कसं कोणाला ब्लेम द्यावं लागेल नाही, तिची काही गलती नाही आहे. माझ्या नशिबात तिचं प्रेमच नाही आहे अर्चूचं. अरे अरे, नाराज नको येऊ. एवढा लोक हारला का तू प्रेम? इतक्या लोक हारला का? एवढं कमजोर प्रेम आहे का तुझं?
नाही गोल्याजी, तुम्ही ओळखत नाही, खूप जिद्दी आहे. हां, माझी बहीण खूप जिद्दी आहे म्हटलं अर्चू. तिला तिच्या माझ्या आईवडील तिचे काका काकू आहेत हां, त्यांना सर तिचा त्याचा मानसन्मान सर्वात मोठा आहे त्यांच्यासाठी, तिच्यापेक्षा बी मोठा, तिच्या लाईफपेक्षा बी मोठा आहे. हां, ते कधीच बर्दाश्त करू शकत नाही काकाचा कोणी अपमान करेल तर. आणि प्रेमजीच्या आई आल्या होत्या, त्या खूप बोलल्या ना, ते कधीच विसरण्याचा प्रयत्न नाही करत आहे. तिला किती सांगितलं मी, त्यांचं काही नाही आहे म्हटलं, तुला प्रेमजीच तुझ्यावरती प्रेम करत आहेत, त्यांच्याकडे पहा म्हटलं. इतकं चांगलं तुझ्या प्रेमात प्रेम तुझ्या पदरात पडत आहे, तरीसुद्धा तू नकार देत आहे त्या गोष्टीला. रागिनी, रागिनी, अर्चू तू आली?
ये होईना बात.
आता माझी बहीण नाराज होईल, मी माझ्या बहिणीला नाराज नाही करू शकत. देर आहे दुरुस्त आहे. भाऊजी घ्या चान्स, बहीण आली नाही, जे आहे ते बोलून टाका, मनात नाही मनातून काढून घ्याच.
रागिनी, इकडे बरं एक मिनटं.
हो हो, आली आली.
अर्चना, तू माझ्यावरती विश्वास कर. मी दुसऱ्या मुलांसारखा नाही आहे की तुला धोका देत असेल किंवा काही. माझ्या मनामध्ये असं काहीच नाही आहे. मला समजण्याचा प्रयत्न कर अर्चना. तुला खूप लाईक करतो मी, तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तुला लाईफमध्ये कोणत्याच प्रॉब्लेममध्ये पडू देणार नाही, हा वादा आहे माया. आणखी काय सांगू तुला? राहिला प्रश्न माझ्या आईचा, तू आईचं टेन्शन नको घेऊ. मी माझ्या आईचा खूप लाडका आहे. मी माझ्या आईला पण समजून घेणार, तुला पण समजून घेणार, तुझ्या काका काकूंना पण समजून घेणार. सर्व जिम्मेदारी मी माया हाती घेतो. हां, प्लीज मला नाही म्हणू नको. तुझ्याशिवाय मी कोणाशी लग्न करणार नाही. मी हा निश्चय केलेला आहे. हां, मी जो निश्चय करतो त्याच्यावर मी ठाम राहतो. Archu, I really love you, love you Archu, love you.
Premji, मी पण तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं ना, मला पण तुमच्यासोबत प्रेम झालं. हां, मी पण तुम्हाला मनोमनमध्ये पसंत करून घेतलेलं आहे आणि निश्चय केला होता करेल तर तुमच्याशीच लग्न हो करेल, नाही तर मी कोणत्याही मुलाला नकारच देणार होती. पण काकासमोर मी काही बोलू शकले नाही आणि तुमच्या आईच्या अटी वगैरे अशा ऐकल्या, त्यानंतर तर मी चुपच बसले.
कारण की माझ्या काका काकूची परिस्थिती एवढी चांगली नाही आहे की तुमच्या आईच्या डिमांडा वगैरे त्या पुऱ्या करतील. काका काकूंनी मला लहानपणापासून लहानसं मोठं केलं, शिक्षण दिलं, सर्वच गोष्टी पुरवल्या मला. त्यांच्याप्रती मी माझं पण एक काही दायित्व आहे ना. माझ्यामुळे ते कर्जात डुबतील हे मला चांगलं वाटणार नाही. त्यासाठी मी सरळ तिथे नकार दिला होता लग्नाला.
अर्चना, तू खरं सांग, माझ्यापेक्षा भाग्यशाली कोणता पोरगा असेल का जी आपल्या काका काकूबद्दल एवढा विचार करते? हां, ते माझा किती विचार करेल, माझ्या परिवाराचा किती विचार करेल, हं? याबद्दल कोणत्या प्रकारचा शक आहे का? कोणत्याच प्रकारचा मला तर दुविधा नाही आहे. मला तर हे सौभाग्य वाटेल की तू माझी लाईफ पार्टनर बनली ना, तर मी धन्य समजेल की तुझ्यासारखी मुलगी माझी पत्नी बनली.
बरं आलं थोडं गार्डनमध्ये. किती ऊन वाटत आहे ना प्रियंका, किती ऊन वाटत आहे गं. बस थोडं गार्डनमधून जाऊ म्हटलं आता सामान घ्यायला. हा, थोडंसं बसू इथं गार्डनमध्ये. किती सुंदर फुलं वगैरे आहेत वा. अगं बाई, गोलू भाऊजी आणि तेही मुलीसोबत. गोलेजी पोरी सांगा, वाटलंच मला काय नाही काय ऑपरेशन म्हणून. पाय, इकडं जोडपे उभी आहेत बाई. अरे माय, हा, लहान झाली आहे माणसाची, लहान झाली म्हणून तर म्हटलं काहीतरी चक्कर आहे म्हटलं. हा कोणता पोरी सांगू बाया, हा कोणता पोरी सांगू उभे आहेत गोल्याजी, यांची खेळ नाही आता. चल बरं गोल्याजी भाऊजीला सांगू समजून तुला गोष्टी. नाही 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 नाही, समजून नाही सांगत मी. इथे इथे काही बहाणा बनवतील, फ्रेंड आहे, धमका आहे, टमका आहे. मी डायरेक्ट आता आईजवळ जातो, शांत आईजवळ. हा, चल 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 लवकर घरी चल प्रियंका. आता काहीच नाही घेऊ. आता गोल्याजी तर चांगलं पिटाई करायला लावायले आपण. आता आईसमोरच बोलतील ते, माझ्यासमोर नाही. गोल्याजी तुम्ही या घरी आता.
मी तुला एकच गोष्ट म्हणणार, फक्त माझ्या प्रेमावर विश्वास ठेव. माझं प्रेम खोटं नाही आहे. कधीच कोणत्याही मोठाच मोठा समय येऊ दे, हं? मी तुझा हात कधीच नाही सोडेल. अर्चना, तुझ्याशी खरं प्रेम मी कधी आता पण करेल, लग्नानंतर पण करेल. किती वर्ष हो, माझं प्रेम असं जसं राहणार आहे. अर्चना, तू जर हो म्हटलं ना तर माझ्या लाईफमध्ये खुशी आपण डबल परत येतील. मी एवढा परेशान झालेलो आहो, तुझ्यासोबत एवढं प्रेम झालेलं आहे मला. जिकडं तिकडं जिकडं तिकडं तूच दिसतं मला, कुठं पण तूच दिसतं. प्लीज माझी लाईफ पार्टनर बन. Will you marry me? बाकी मी सगळं पाहून घेईन, तू काही टेन्शन नको घेऊ. आणि तुला कोणतं टेन्शन देणार नाही मी, आणि तुझं सगळं टेन्शन मी घेईन. तू काही टेन्शन नको घेऊ. I really love you, love you, love you. हे फुलं माझ्याकडून स्वीकार करून माझ्या प्रेमाचा स्वीकार केला असं मला वाटेल.
प्रेमजी, मी तुमचे हे फुलं स्वीकार करून तुमचं प्रेम पण स्वीकार करते. I love you too.
खरंच Archana, you really love me?
Yes, I really love you.
Archana, I love you.
बापरे प्रेमजी, एवढ्या जोरानं बोलू नका, पूर्ण सिटीला ऐकू ऐकू देता का? <laughs> प्लीज थोडं हळू बोला.
हे जमलं रे जमलं, पोरगी पटली रे पटली.
भाऊजी झाले तुम्ही आज परमनंट माझे जिजाजी. हां पहा म्हटलं मीच पाठवून दिलं बरं माझ्या बहिणीले, भुलू नका साईले, नाही तर भुलून जासान तुम्ही. पार्टी लागली आता, पार्टी जमके.
हा लक्ष ठेव बाबू, माई पार्टी अलग वाली. हा आपली अलगची पार्टी द्यायला लागेल तुले. हा माया वजन झालंय सक्सेस, नाही तर तू तर बस गम्मत डुबून राहिला असता, मुरू मुरू राहिला असता. त्या मायनं दुसरी पोरगी पाहिली असती, लग्न लावून दिलं असतं तुझं प्रेम. पण मी समजलं होतं माय मित्र त्याच पोरीवर प्रेम करते, तर तिच्या संग लग्न करीन.
Thank you so much Ragini, thank you so much गोल्या. तुमच्या दोघांच्या एकतेमुळे आणि तुमच्या प्लॅनमुळे मी आज माझ्या प्रेमाले मला मिळालं.
माझ्याकडून पण रागिनी, thank you so much. Golu दादा, तुमच्यामुळे पण माझं मला प्रेम मिळालं. Thank you very so much.